खामगाव बुलढाणा श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीनं होळी उत्सव उत्साहात साजरा. धार्मिक कार्यामुळे समाज जागृत निर्माण होते. सतीफैल भागातील धार्मिक सामाजिक क्षेत्रात सतत अग्रेसर सतीफैल श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष देवीदास उर्फ मुन्नाभाऊ शर्मा यांच्या संकल्पनेतून मागील पंचवीस वर्षापासून विविध धार्मिक सामाजिक उपक्रम राबवले जातात. गोरगरीब लोकांना दिवाळी सणानिमित्त कपडे, मिठाई वाटप करून सामान्य रुग्णालयात रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांना अन्नदान, फुटपाथवरील लोकांना थंडीमध्ये ब्लँकेट, गरम कपडे, कोरोना काळात दररोज एक वेळ अन्नदान, उन्हाळ्यात जंगली भोपळेपासून कमंडलू, उन्हाळ्यात पक्ष्यांना पाणी पात्र वाटप, रक्तदान, वृक्षारोपण, गुरुपौर्णिमा, दत्त जयंती, रामनवमी, गुरुनानक देव जयंती, गणपती बाबा पुण्यतिथी, श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती, मा जिजाऊ जन्मोत्सव, श्री गजानन महाराज प्रगट दिन, महाशिवरात्री असे अनेक सामाजिक व धार्मिक उपक्रम राबवले जातात. दिनांक चौदा मार्च दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी होळी उत्सवानिमित्त धुलिवंदनच्या दिवशी स्वर्गीय गोपालभाऊ ठाकूर यांच्या वाड्यामध्ये श्री सद्गुरू एकनाथ महाराज, संत श्री गजानन महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून विधिवत पूजन देविदास शर्मा यांच्या हस्ते करण्यात आले. बेटी बचाओ बेटी पढाओ, रक्तदान, जल ही जीवन है, धार्मिक सामाजिक जागृत विषयांवर भारुडातून समाज प्रबोधन, रंगीबेरंगी फुलांच्या पाकळ्या उधळून होळी उत्सव, होळी हा सण साजरा करण्यात आला. दहीहंडी फोडून, पावल्या खेळून, महाआरती करून महाप्रसाद सेवानिवृत्त पी एस I Sheshraoji Ambhore, Gulabrao Solanke, मंडळाचे संस्थापक अध्यक्ष देविदास शर्मा, विनोद सुकाळे, अरुण कडवकर, रोहित सिंग ठाकूर, लालाजी सांगडे, सचिन ठाकूर, सागर ठाकूर, दादा ठाकूर, राजपाल यादव, संत प्रकाश सिंग ठाकूर, आशा अंधारे, मंगला बावस्कर, संगीता वाघोळे, शकुंतला ढवळे, शोभाताई ठाकूर, नीता अंधारे, प्रीतीताई ठाकूर, चित्रा आवटे, जयश्री आवटे, डॉली ठाकूर, स्वाती गायकवाड, शालिनी ठाकूर, यमुना थोरात, दुर्गा ठाकूर, सरलाबाई गौर, रमराजी यादव, नायरा ठाकूर, संगीता वानखेडे, जान्हवी शर्मा, अनन्या ठाकूर, मानवी शर्मा, वीर ठाकूर, नमन ठाकूर, लक्ष ठाकूर, परिसरातील महिला पुरुषांनी उपस्थित राहून श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीने महाप्रसाद देण्यात आला. Bureau report, news nine one Marathi.